नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही जर ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम हे फेस करावे लागत आहे. तर तुम्हाला जर खूप त्रास होत असेल ई पीक पाहणी करताना, तर आपण जर आपली समजा ई पीक पाहणी झाली नाही किंवा आपण ई पीक पाहणी करतोय पण आपल्याकडनं होत नाही, तर अशा कंडिशनमध्ये आपण कुठल्या प्रकारे निर्णय घ्यायचा आहे आणि अशा कंडिशनमध्ये आपण काय करायचे नेमकं आणि कशा प्रकारे आपण ई पीक पाहणी आपण पूर्ण करून घ्यायची, तर याची डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघा की DCS ॲपद्वारे ई पीक पाहणी चालू झालेली, तर त्याची मुदत जी होती 14 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, काळजी करण्याचं कुठल्याही प्रकारे कारण नाही. जर तुम्ही एकदा प्रयत्न केला तर झालं नाही, परत अजून एकदा प्रयत्न करायचा, अजून नाही झालं परत अजून तिसऱ्यांदा प्रयत्न करायचा, तिसऱ्यांदा पण नाही झालं तर अशा कंडिशनमध्ये काळजी करायची गरज नाही. आपण थेट तलाट्याशी संपर्क साधायचा आहे आणि तलाट्याला सांगायचे की आमची ही पीक पाहणी होत नाही, कृपया तुम्ही आमच्या शेतामध्ये येऊन करून द्या. तशा पद्धतीने पण नाही झाली तर तुम्ही काय काय करायचे की तलाट्याला सांगायचे की आमची पीक पाहणी जी ती ऑफलाईन पद्धतीने करून घ्यायची आणि त्याच्या पद्धतीने तसे आपण पुरावे आपण घेऊन घ्यायचे आणि आपल्याजवळ ठेवायचे. कारण की आपण समजा ही पीक पाहणी आपण ऑफलाईन पद्धतीने केली तर ही जबाबदारी तलाट्याची आहे की त्याने ऑनलाईन पद्धतीने ई पीक पेरा तो आपला सबमिट करायचा, ही त्याची जबाबदारी, ही आपली जबाबदारी आहे की आपली ई पीक पाहणी जी ती ऑफलाईन पद्धतीने आपण तलाट्याच्या माध्यमातून करून घ्यायचं. कारण की शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी जे त्यांना खूप प्रॉब्लेम फेस करावा लागतो की ई पीक पाहणी ही होत नाही. आणि त्यानंतर शासनाच्या माध्यमातून असे देखील सांगण्यात आले होते की आपण आपली ई पीक पाहणी जी ते रात्रीच्या वेळेस म्हणजे रात्री आपल्या शेतामध्ये जायचे, परत आपण ऑफलाईन पद्धतीने आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचे, त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी परत जायचे आपण, त्यानंतर ऑफलाईन पद्धतीने आपण सबमिट सगळी माहिती अपलोड करून घ्यायची, त्यानंतर नेटवर्कमध्ये जायचे आणि डेटा ऑन करून आपली माहिती सबमिटही करायची मित्रांनो. तर हे एका शेतकऱ्याला तेवढं पॉसिबल नाही की परत परत शेतामध्ये जाणं आणि परत परत ई पीक पाहणी लावणं, कारण की शेतकऱ्याचा वेळ देखील वाया जात होते. तर त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही, थेट आपण तलाट्याशी संपर्क साधायचा आहे आणि आपली एक पीक पाहणी लावून घ्यायची मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.